MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नगरपालिका निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात असताना आपण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 6 मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण काही मतदारांशी आपण चर्चा करणार आहोत की निवडणूक नगरपालिकेच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आहे, तर काय सांगाल प्रभाग क्रमांक 6 मध्ये?
ओके, आम्हाला तर सर्वात पहिली खुशी अशी आहे की आम्ही एक माजी सैनिक असून आणि माजी सैनिकांच्या मुलाला या निवडणुकीमध्ये संधी मिळालेली आहे. तर आम्ही ज्याप्रमाणे देशाचं काम करताना इमानदारीने केलं, त्याचप्रमाणे आमची मुलंही सुद्धा आपल्या शहरासाठी, आपल्या विभागासाठी चांगलंच आणि इमानदारीनेच काम करतील आणि त्याची तुम्हाला थोड्या दिवसात म्हणजे परिचिती अशी म्हणजे दिसायलाही भेटेल की ते काम योग्यच करतील म्हणून.
काय वाटतंय आपल्याला, एक माजी सैनिकाचा मुलगा या प्रभागातून निवडणूक लढवतोय?
मी माजी सैनिक पठाण मेजर आहे. तर आम्हाला असं वाटतं का यामध्ये माजी सैनिकाच्या मुलाला नवीन युवक आहे, त्यांना नवीन काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल त्यांनी चांगलं काम करावं, प्रभागाचं काम करावं. आपल्या समस्या काय असतात का, लाईट, पाणी, रस्ता या मेन गोष्टी आहे, या गोष्टीवर लक्ष देऊन प्रभागाचं काम करावं असं आमची इच्छा आहे.
एक माजी सैनिकाचा मुलगा म्हणून या दिनेशकुमार मांडगे या तरुणाला संधी द्यावी अशी मतदारांची भावना आहे. मी सुदर्शन दरे, MaharashtraNama Live, Shirur.